राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आम्ही निघालो आहे मासा आणि खेकडी धरायला जुऱ्याला. प्रकाशला मला थोडी सवड होती दुपारपर्यंत एक शेळ्यांचा टाईम पोत. तर आज कशा पद्धतीनं मासा धरणार आहेत आणि खेकडी ना हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आपल्याला व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर चला आता प्रकाश चालू आहे, त्याचा आवरला का नाही बरं पाहू. चला आता प्रकाशच्या घरात आलो आहे आपण. झाली का नेर झाली?
हा झाली ना.
दार लावतो काय?
हा धरलाय का?
लाव लाव. तर मग प्रकाश दार लावतो मित्रांनो. आज कसा मासा धरायचा मग? आज चाळण मांडू आपण.
हा चालेल, बाहेर घेतो ना या दोन.
हा खेकडी मोठ्या दगडी उस्तार आहे आणि आज आपण मित्रांनो चाळण मांडून मासा धरणार आहेत.
हा
आता ते कशा पद्धतीनं ना ते तिकडे गेलो आपली पाय भेटणार आहे मित्रांनो. तर चला आता प्रकाश मी चालू आहे आता, चला लवकर यायला लागला आपल्याला.
चल.
तर चाळण नाही घेतले प्रकाशना, दोन पहारी घेतल्यात. टोप नाही घेतला माशाने तर भेटलं तर
मासे चल. हो.
खेकडे धरून मग ते
हा हो चल.
तर चला आता मी चालू पाठीमागं, प्रकाशही चालू आहे आता पुढं तिकडे लांब खाली धरणं का जायची आपल्याला. मित्रांनो आता रस्त्यानं चालू आहे आपण. त्या चंद्रदादाची गुराती ते बैल धावत होती. ए बैल सांभाळ, बैल मारते नाही ना.
नाही.
तर चंद्रदादा उभे पा इथं झाडाखाली गाय उभ्या राहिल्या सावलीला मस्तपैकी. गोष्टी काढतो काय गायच्या.
हम्म. अहो.
चला तर चंद्र चंद्रदादा आता मस्तपैकी इथं उभे चालू आहे भाऊ. खेकडी धराय जाऊ का मग?
हम्म.
खेकडी मासं आलो आम्ही गुरांका
कुठं आज कुठं को- कोणच्या तिकडे जाऊ रे खेकडींच्या?
हिडं येत नका बाजा खाली जातो ना तिथं तळ्याच्या काढाला. चला आता मस्तपैकी आता रस्त्याला गुरा भेटत.
अरे कारण दादा वा उपसा ना मग गजवऱ्या खाली.
कारण म्हणजे ते त्या दिवशी हा त्या पाहू ना बरं पाणी आवडतं का नाही पुन्हा शेजारच्या टाईम गाय मारील.
मोकार मोकार मासे धर याला धर.
तर मित्रांनो गाय मारायचा बी आवडत आहे, त्याच्यामुळे आता आपण इथंच थांबतोय. <laughs> तो गायला सूच करून देतोय ना. तर मित्रांनो आता आपण ह्या जुऱ्याला पोचलोय. आता इथं खाली मासे आहेत का नाही ते पाहू आणि मग ती चाळण आपण तिकडे खाली मारणार आहे. तिकडे भरपूरच मासे आहे ती. आता ती चाळण मांडाय आपल्याला थोड्याशा खेकडे धरायला लागतील बारीक बारीक. आणि मग खेकडे आता ज्या पहारी आणल्यात ना आपण, ह्या पहारीने मोठमोठी दगडा उचकून आणि मग त्या खेकडी पकडायच्यात आपली मोठ्या खेकडी सापडल्या तर. आणि वेळ आला तर आपण त्या खेकडी इकडेच बुजून खाणार मस्तपैकी रानामध्ये. तर चला आता इकडे सांडीखाली पाहू इकडे मासा आहेत का नाही. तर मित्रांनो आता ही डोबन जे आहे ना ही आठेले आता आहेत का मासं हिच्यातले मासं आहे ती.
लय मासे धर का? हा लय मासे.
पण मग आता ही कशी जर समजा वेळ आली तर कशी उपसायची, म्हणजे हिला दगडा लावायला लागला अर्पिना लय मासं लय माती लागलं बरं का तिला.
हा मग
इकडं पण आहे का काय झालंय मासं उपसून तर काय भरपूरच मित्रांनो खाल्लं आपण यावर्षी. आणि मासं उपसण्यात आपल्याला बराच वेळ जाईल, मग त्याच्यामुळे मग एखाद्या वेळ आपण आता दुसरीच आयडिया काहीतरी वापरणार आहे ती. आहेत का मासं भरपूरच आहेत ना, लय मासं आहेत मित्रांनो.
लय मासे चष्मे राहते.
तर मित्रांनो हे पहा आपण मी दाखवतो आपल्याला.
ह्या पहा याच्यामधून मासं फिरत होते. पाणी थोडा गढूळ झाला आहे. चुसणे आहेत, मुरे असतील आणि मुरे आहेत मित्रांनो, चुसणे आहेत पण ते लईच म्हणजे असा पाणी गढूळ झालं. आता पाणी भरपूर आटून गेलं ना, पण इकडं लवकर पाणी आटत नाही. चला आता प्रकाश गेला तिकडे फिरत फिरत खाली तिकडे जाणार आपण तिकडे खाली ज्या मासं आहे ती आज कशा पद्धतीनं मासं आणि कशा पद्धतीनं खेकडी पकडायच्या आज हा व्हिडिओ आपण बनवतो मित्रांनो, केवळ आपल्या मित्रांसाठी. आणि समोरून थोडा ऊन चमकाला आहे त्याच्यामुळे ना मित्रांनो थोडा गंदा गंदा दिसतंय असा. तर मित्रांनो इथं एक ढवरे आणि मोठा डबा नाही म्हणजे वावरच आहे, पण आता त्या भात कापून झालं, पाणी भरपूर जित राहत आहे. इथं ज्या मासे ते पाणी गढूळ असल्यामुळे ते दिसत नाही. मग आपण ही जी चाळण आणली ना, आता ही चाळण मांडून ठेवणार आहेत आपण इथं. आता ती कशा पद्धतीनं ना, ही एक वेगळी पद्धत आहे मासं धरायची. त्या चाळणीला फडका बांधून आणि मग आपण ते मासं आता पकडणार आहेत कशा पद्धतीनं मित्रांनो पाहत राहा. तर चला आता बारीक बारीक आपण खेकडीच्या पिलक्या धरू, तो खाद्य लावू खेक माशेले आणि मग मोठ्याला खेकडी पकडाय आपण तिकडे जाऊ. तर आता प्रकाशही तिकडे तयार आहे, मी आता इकडे तयार आहे. आता आम्ही दोघेजण इथं बारीक बारीक अशा खेकडी धरतो आणि मग ही चाळण मांडणार आहे. ती कशा पद्धतीनं ना मित्रांनो ती पाहत राहा आणि ती मांडून आपण अर्ध्या ते अर्ध्या तासात ते एक तासात आपण ती पुन्हा एकदा उचलणार आहेत. त्याच्यात किती मासे जातात ना हे आज आपण ट्राय करून पाहणार आहेत. हे अजून पण आपण करेलच नाही ट्राय मित्रांनो, कधीच आपण ही आयडिया नाही वापरली. आज ही आयडिया आपली सक्सेस होते का नाही ते पाहणार आहेत मित्रांनो. चला व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर मित्रांनो आता बारीक बारीक आपल्याला ह्या सात आठ खेकडी सापडल्यात, एकदम बारीक बारीक आहे ती. आता ह्या चाळणीमध्ये आपण ठेवल्यात. आता ही चाळण इथे जे मासे आहेत ना ते मासं आपल्याला पकडायची आहे ती. मग आता ही चाळण मांडून मासं आता ह्या फडकं आहे ना ह्या आता चाळणीला बांधायला लागला आपल्याला. ह्या मा ह्या खेकडी आहेत ना ह्या मारून याचाच खाद्य वापरून आणि ती चाळण आपण याच्यात मांडणार आहेत आणि मग त्या खायासाठी मासे येतात. आणि विशेषतः हे मुरे मासे आहेत ना पिठाने नाही येत मित्रांनो, याला ह्याच खाद्य लागत आहे. तर हे आज आपण आयडिया करणार आहेत. आता हे आम्हीच नाही तर बरेच मित्र करतात ही आयडिया, तर आज आम्ही पहिल्यांदा करतोय. तर चला आता त्या थाट्यासुद्धा असेच मांडतात, पण आपण चाळण आणली मोठी. तर चला आता आपण एवढं खेकडी एवढं खाद्य आपण लावू आणि ह्या फडका चाळणीला बांधून मगच आपण एक एक म्हणजे ही जी चाळण आहे ना ती इकडे खाली मांडणार आहे ती. तर मित्रांनो आता हे पहा <clears throat> इकडं आपलं खाद्य तयार आहे आणि ह्या ज्या फडके ह्या चाळणीला आपल्याला बांधायचे ना, मग याचा थोडासा छिद्र पाडून घ्यायचा असा, लय मोठा नाही पाडायचा मित्रांनो, एकदम बारीक असा जो बारीक मास आहे ना तो आतमध्ये घुसून गेला पाहिजे आतमध्ये या छिद्रावाट. हे पहा तर मग आपण जो छिद्र पाडलाय एकदम बारीक छिद्र पाडलाय पहा, आणि लय मोठा नाही छिद्र पाडायचा पहा, पूर्ण बारीक छिद्र पाडलाय आपण. आणि आता आपण ह्या चाळणीला बांधू त्या.
फडका आणि छिद्र एकदम वरच्या वर ठेवायचा. हे आमच्या गावाकडल्या मित्रांना नाही सांगायला लागणार मित्रांनो, हे माहिती आहे सगळ्यांनी, फक्त हे आमच्या काही मित्रांनी माहीत नाही. हे एक आयडिया आणि आपण आज ती करतोय मित्रांनो आयडिया. चाळणीनं मासं पकडायचं, थाटीनं पण पकडते ती, पण मग आज एवढी मोठी चाळण आपण आणली वापरायला. तर चला आता हे आहे ना, हे असा पूर्ण पॅक बांधून घेऊ आपण. ह्या फडका चाळणीला पूर्ण पॅक बांधून घ्यायचा मित्रांनो, म्हणजे जेणेकरून ह्या सुटणार नाही. आणि इकडून पण अशी गाठ मारून घेऊ चांगली. आणि मस्तपैकी ही चाळण आपण आज मांडणार आहे ती ही पहिल्यांदा ट्राय करून पाहतोय आपण. तर हे पहा मित्रांनो, आता ही चाळण आपली पूर्ण तयार झाली. आता ही चाळण पूर्ण जी तयार झाली ना आपली, तर आता ह्या ज्या आपण खेकडी बारीक बारीक केल्यात ठेचल्यात ह्या याच्यामध्ये टाकून द्यायची अशा. हे बा हे खाद्य मित्रांनो, सगळं खाद्य याच्यामध्ये टाकून देऊ आपण. आणि बाकीचा त्याच्या ह्या चाळणीच्या तोंडाला असा चोळायचा, म्हणजे जेणेकरून वासाना हे मासं आज जाणार आहे ती. आणि ही एक ट्राय मित्रांनो, हे ही बरेच आमच्या गावात ही आयडिया केली वापरली जाते. आणि अर्धा ते पाऊण तासानं आपण ही चाळण उचलणार आहे ती. तर याच्यात किती मासं जाणार आहे ती हे काय आपल्याला सांगता येणार नाही. तर आता याच्यामध्ये हे आपण पूर्ण इकडं आणि याच्यातून आतमध्ये मासं गेलं ना ते पुन्हा लवकर मित्रांनो वर येते नाही ती. आता ही चाळण आहे ना, आता मी मांडतो हा. तर खोल पाण्यामध्ये आपली ही इकडे मांडायची, नाही खोल पाण्यात नाही मांडायची, उतरूनच मांडायची. चला आता पॅन्ट वर करून घेतो थोडीशी. तर मित्रांनो आता मी पाण्यामध्ये उतरलोय ही चाळण घेऊन. आता हे चाळण पूर्ण बांधून ह्या फडक्याला बॉक्सा पाडून त्याच्यात खेकडी बारीक खेकडी मारून आपण टाकल्यात खाद्य आणि थोडा तोंडाला चोळलाय आपण. तर आता आपण ह्या थोडासा बाहेरून आपल्याला दिसणार नाही एवढ्या खोल पाण्यात आपण मांडतो ह्या. हे बा इकडं बुडून ठेवायची अशी. तर आपली ही चाळण आता इथं मांडले मित्रांनो आपण. आणि साईडला थोडीशी दगडा ठेवू आपण, जेणेकरून आपली चाळण पुढं साईडला जाणार नाही बुवा, असं दगडांतर पण ठेवतो थोडी हा. तर मित्रांनो हे पहा, हे असे आज आयडिया आपण वापरले ही चाळण मांडायची. तर चला हो आता किती मासं किती खेकडी, फक्त एखादा हिरोळा बिरोळा नाही गेला पाहिजे.
पूर्ण खोल पाण्यामध्ये आपण ही चाळण मारले म्हणजे लय खोल नाही मित्रांनो. तिथं धाव पुढे. तर मित्रांनो आता आपण इकडं किती मासं गुंतणार आहेत ना, या चाळणीमध्ये किती मासं जाणार आहेत हे पाहणार आहे ती. तर चला मित्रांनो आता ही चाळण आपण मस्तपैकी मांडले आणि एक तासाना किंवा अर्ध्या तासाना आपण ही चाळण उचलणार आहे ती, म्हणजे वर करणार आहे ती. आणि मग किती मासं भेटतात ते आपल्याला पण दाखवणार आहे ती. तर चला आता आपले जायचे खेकडी पकडायला. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आपली चाळण इथं मांडली या खोल पाण्यामध्ये. ते कोणाला दिसणार नाही कारण पाणी गडूळ आहे. खोल नाही म्हणजे गडूळ म्हणजे गुडघ्या एवढाच आहे पण गडूळ पाणी असल्यामुळे ते कोणाला दिसणार नाही. आणि मग एक तासानं आपण पाहणार आहे. तर चला आता आपल्या इकडे खाली धरणाच्या कडाला खेकडी पकडायला जायची, मोठ्याला खेकडी भेटल्या तर तोपर्यंत एक तास ते अर्धा तास अशी आयडिया आहे मित्रांनो ही. आणि ह्या आयडिया आपली कितपत सक्सेस होते ह्या पण आपण चेक करणारच आहेत मित्रांनो. प्रकाश गेलाय पुढं उभा राहिला तिकडे, चला अडचण आहे थोडीशी. आणि मित्रांनो आता आपण पूर्ण धरणाच्या कडाला आलो आहे. इथपर्यंत पाणी राहत आहे. ह्या दगडा पूर्ण पाण्यामध्ये बुडून जातात, पण थोडी पातळी धरणाची खाली गेली. धरण इकडं राहिला खाली, म्हणजे धरणाचं इथं पण पाणी खाली गेल्यामुळे त्याचा स्थिरावा खाली राहिला. आणि आपण इथं आलो आता ह्या बांधाखाली. तिकडं प्रकाश गेलाय पाणी प्यायला, जिऱ्याचं पाणी तिकडं मस्त थंडगार पाणी राहत आहे. आणि ह्याच दगडांमधून आता आपण खेकडा उचकणार आहे ती पार ना. तर पाहू आता किती खेकडा सापडतात त्या. तर आता इकडं आलाच उतरायला लागला आपल्याला खाली, एकदम आलाच उतरावं लागणार आहे कारण जागा थोडी अशी निपाळते ना खाली इथं दगडांवरून. ताण लागले काय
हा, ताण लागले पाणी पितो.
प्रकाशलाही ताण लागले, मलाही लागले मित्रांनो ताण. मग तो पाणी तिथं उकरून काढतोय, म्हणजे ते खेकडीसारख्या उकरत राहते ना, मग माती येत राहते ना तिथं. स्वच्छ पाणी आणि हे पाणी पूर्ण उन्हाळभर नाही आटत आता. हे बघा मस्त आता पाणी उकरलं आहे तिथं. आणि आपण दोघंही आता पाणी पिऊन घेऊ. आणि मग मस्तपैकी इकडं खालच्या साईडला ना इकडं ह्या दगडा आपण थोडी पार ना उचक नाही बघ केवढ्या खेकडी सापडतात. आणि ते बा धरणाचा पाणी दिसतंय मित्रांनो, ते बा धरणाचा स्थिरावा तिथपर्यंत आहे. आपण आता तिथपर्यंत जाणारच आहे म्हणायला, पण मग पाणी पिऊन घेऊन मग जाऊ. तू पिला ना पाणी?
हा, मी पेलो.
तर मित्रांनो प्रकाश पाणी पाणी पिलाय. आता पाणी मस्त स्वच्छ उकरून काढला इथं. आता बुटी लावूनच पिऊ आपण, ओंजळ ना पिण्यापेक्षा. आता बुटी लावून मित्रांनो ही कशी आहे आमच्या गायकांची पद्धत बरं का. पाणी जर ओंजूळ म्हणजे खाली माती जर असली तर ओंजूळ पाणी गढाळत आहे ना, मग आलात बुटी लावून पिणे ही पद्धत दाखवतो मित्रांनो. ही ही आमची गावावरून पद्धत आहे, म्हणजे तसं नाही रानामध्येच फक्त बरं का मित्रांनो, घरी नाही अशी. गोळा करून टाकू थोडा.
एकदम फ्रेश पाणी मित्रांनो. चला पाणी पिऊन झालं ह्या पार आता करायचं का खेकडी उचलायला सुरुवात आता?
हा चल मग.
चला मग टाईम होईल. तर चला मित्रांनो पाणी पिलं, आता खेकडी उचलायला सुरुवात करू आता. मित्रांनो आता आमची म्हणजे दगडा उचलता उचलता पहिलीच बोनी झाली. एवढे दाखव प्रकाश.
ही एवढी
हे पहा मित्रांनो एवढी खेकड भेटली आपली चिंबोरी. तर साधारण बरी आहे.
मोडू का मग?
हा शिंगडं मोडून ठेवू पाकड्या. तर मित्रांनो आता आपण खेकडी पकडाय काय नाही आणला, म्हणजे टोपी नाही आणला. सध्या आपण ह्या टोपीचं ठेवतो, टोपी मस्त स्वच्छ धुवून घेऊ, नंतर आपण नेऊ काय तरी ती चाळ नाही आपल्याबरोबर. चला आपली बोनी झाली मित्रांनो, एक खेकड भेटली आपल्याला. चला आता बाकीचे आपण पुन्हा पकडायला सुरुवात करू.
बारीकला बारीकला आंबे.
तर मित्रांनो आता ही जी दडी आहे तिच्या खालून जे पाणी झालं आहे, आता इकडून आपण लाईनवर ह्या दगडा उचकी जाणार आहे. ती तसे आपल्याला दोन तीन खेकडी सापडल्यात बारीक बारीक, लय काही मोठ्या नाही सापडल्या. आता प्रकार मोठा झालाय दगडा उचकायला काम झालं. तशी ह्या दरी खाली एखादी खेकड जर सापडली तर आम्ही आपली दाखवणार असेल. हो मित्रांनो वरच्या साईडला आपण चाळण मांडले आणि इकडं आपण ह्या खेकडा म्हणजे दगडा उचलून खेकडा पकडतो. आता ही जी दडी आहे ना मित्रांनो ही आपल्याली अशी सगळ्यात पुढे न्यावं लागणार आहे. आणि लईच मोठी दगड असले तसे आपण पारा अंड्यात दोन पारे अंड्यात. ही आयडिया मित्रांनो अशीच आयडिया करावं लागते, कारण ह्या दडीला खेकडे अशा पुढे निघत जातात ना, अशा धावा राहते खेकड्यांच्या. आता आपण जर भेटल्या खेकडे जास्त तर आपण बुजून नाही खाणार त्यात. आपण एक दिवस वळाला मित्रांनो खेकडी अशाच राहते जीव जाडून बुजून खाली होत्या. मेहनत कसं काम राहतं मित्रांनो, सगळीच मेहनत करावं लागत. धाव आहे आहे
नाव आहे ना.
ना, आज केवढ्या खेकडी सापडत्या ते नाही सापडते आपला टाईम बस. चला मित्रांनो आपला याच्यापेक्षा मित्रांनो पाणी पडताच्या खेकडे धरतो ना आपण पावसाळ्याच्या तोंडावर, ते एकदम भारी राहते ती. त्या पूर्ण म्हणजे अंड्याने खेकडे राहते ती. त्याला गोड राहत आहे ना, त्या खेकडे गोड लागते मित्रांनो, एकदम कसावले खेकडे.
हा.
तो पण व्हिडिओ मी आपल्याला दाखवला एक दिवस.
ते ना.
तर दोस्तांनो आता मी आपल्याला दाखवतो आपण ज्या खेकडी उचलायचो होतो ना, एक दोन चार खेकडी आपल्याला एवढ्या अशा भेटल्या त्या पा.
मारत्या यार ना कळप्या कळप चिलापी.
हम्म तर प्रकाशनं मासं पहिलेच मित्रांनो धरणाच्या कडाला आलो. हा पहा तेरावा धरणाचा मी बरेच वेळेस दाखवले आपल्याला. आणि मासे आपल्या खेकडी एवढ्या भेटत आपली काही. आणि आता आपण आलो धरणाच्या कडाला पाणी प्यायला. आपण वर चाळण मांडले म्हणजे मुरे मासं पकडाय, त्या चाळणी काय आपण जाणार आहे ती. आणि मित्रांनो ह्या धरणात सुद्धा भरपूर मोठं मासं आहे ती, मोठं असं, पण आपल्याकडं म्हणजे जाळा नाही आहे ना, मग त्याच्यामुळे आपण नाही धरू शकत. तर चला आता थोडासा धरणं आपण पाणी पिऊन घेऊ. इथं एकदम काळा काळा पाणी मित्रांनो, जाम खोल पाणी इथं. तर प्रकाश गेला त्या साईडला तिकडे
मारत्या मासे पाहिलं ना इकून.
नाही
लय मासे मोका.
मोकार आहेत का,
हा. I I I I चाळा घ्यायला लागेल मारत्या. हे हे इकडे आली, हे ही हे कळपे आली.
मोठा आहेत का? तिकडे आले माझ्या. तर मित्रांनो ज्या मोठं मोठं मासे येते तिकडे लय मोठा गेलं. तर ह्या धरणात आहे ना इतकं मोठं मासे आहेत ना, तर त्या जाळा नाही आपल्याकडे त्याला आपण जाळ्याने धरलं असतं. थोडेसे खेकडे सापडल्यात आपल्याला, जास्त नाही सापडल्या, एक चार पाच सापडल्या. तर मग आता तिकडे आहेत का मासं? त्या अंग आहे ती. तर प्रकाश तिकडे मासं पाहतो मित्रांनो. आणि इकडं आपण म्हणजे गळा नाही येतो ना, पण त्या लय मोठ्या चिलाप्या इकडे आल्या. ह्या ह्या चिलाप्या पहिल्या त्या ह्या पहिल्या ह्या ह्या चिलाप्या ह्या.
ते पहिलं आलं तिकडे. हा, चिलापी आहेत ते.
तर मित्रांनो इतक्या मोठ्या चिलाप्या आहेत पहा, तर आपल्याला दिसणार नाही मित्रांनो पाण्यामध्ये. चिलाप्या आहे ती, ह्या हे इथं आल्या पहिल्या का.
हा, चिलापी आहेत, चिलापी.
तर मित्रांनो लय मोठमोठ्या चिलाप्या आहेत. हा तिथून फिरतात पहा, वरच्या वरूनच फिरतात आहे ना, तिथे वरून गेली पाहिजे का.
हा. हा, हे एवढ्या चिलापी आहेत.
हा पण आपल्याकडे जाळा नाही काय करणार नाही का.
हा.
तर थोडंसं चला आता एकदम मित्रांनो मी थोडासा आपली म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न केला आता, पण मग आपल्या कॅमेरामध्ये तेवढा शूट नाही होणार, त्याच्यामुळे मग जाऊ दे, आपण गेलं त्या त्याच्यात निघून लय मोठी कळत होय ना.
जाळ घ्यायला लागेल.
तर मित्रांनो मी थोडासा आपली झूम करून दाखवतो कॅमेरा बरं चिलाप्या. मित्रांनो पहा ह्या चिलाप्यांचा कळप समोर पहा, मी झूम करून दाखवतो आपल्याला. हे पहा हे पहा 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 हे पहा एकदम मोठा असा कळप आहे चिलाप्यांचा. हा काहीच आपल्याला नाही दिसते मित्रांनो, कारण पाणी जरा थोडा गंध आहे ना. पूर्ण झूम करून दाखवतो मित्रांनो मी आपल्याला. आपल्याला दिसल्या का नाही मला माहीत नाही मित्रांनो. तिकडून तांगड इकडं तेव्हा तेव्हा
आल्या झाल्या ते ते ते
तर एक सात आठ चिलाप्या आहेत मित्रांनो, पण लय मोठमोठ्या ती. तर पूर्ण जवळ येऊन द्या आपण, जवळ जवळ
सात आठ इतक्या दहा वीसात वीस एक नाही यात लय यार इकडे.
लय आहे ती, म्हणजे कळपाचा कळप आहे एकदम. तर मित्रांनो पूर्ण कॅमेरा झूम केला पण तरी पण दिसते नाही त्या. आणि थोडा पाणी गंध आहे ना इकडं पुढं, म्हणजे असा एकदम निवळ पाणी आहे, पण इकडून थोडासा असा झुऱ्याचा पाणी गंध आहे ना. तर मी पूर्ण जवळ आलो. आता तिकडं घोडं मासे आहे ती पिण्यात ते बाई ते घोडे आहे ते बाई ते बाई ते बाई ते बाई ते हे बाई बाई हे लांब लांब घोडं दिसत पाय मित्रांनो.
हा
हे पहा हे कोणत्या जातीचं मासे आहेत, मला वाटतं घोडा मासे हा. हा पहा हा हा पहा मित्रांनो, तुम्हाला दिसतोय का नाही मला माहीत नाही, पण मी पूर्ण म्हणजे झूम करून दाखवायचा प्रयत्न करतोय. चिलाप्या फिरतात पाण्यामध्ये त्या पहा. जाऊ द्या मित्रांनो, या पाण्यात आपला कॅमेरा एवढा लांब जात नाही, त्यामुळं नाही दिसते ना.
गोड माझं नाही दिसलं का?
तिकडे गेला तर मग चल मग जा जावर. आता ते काय आपण पाहून उपयोग नाही, आपण फक्त पाहून खुश ना, आपल्याकडे जाळ नाही काही नाही ना. प्रकारचाही ज्या म्हणजे असं म्हणणं होता का आपली पकडता झाल्या पाहिजे त्या, पण त्या आता त्या हाती लागणार नाही मित्रांनो, काय करणार त्याला नाही का. तर दोस्तांनो आता आपण आलो इकडे वर, म्हणजे खेकडे आपल्याला काय जास्त नाही सापडल्या, एक दोन चार खेकडे सापडल्या. आणि इकडे चाळण मांडून ठेवली आपण. आता ती चाळण त्याला जवळजवळ अर्धा ते पाऊण तास झालाय. मग आता आपण ती आलाच उस्तरणार आहे, ती आता वर काढून घेणार आहे ती. तिच्यात किती मासं गेलं ते आपण आयडिया पाहणार आहे. तर चला आता पेल वर करून घेऊ आणि जातोय आतमध्ये. तर आम्हाला पण उत्सुकता आहे मित्रांनो किती मासं गेलं ती पाहायला, आणि आपल्या बऱ्याच मित्रांनी पण उत्सुकता आहे काही नाही किती मासं पकडला असतील किंवा किती मासं गेला असतील या चाळणीमध्ये. तर आता ही चाळण काढायला मी जातोय. आला काढायला लागेल मित्रांनो, एकदम आला हात देऊन. पाणी बऱ्याच काही ठिकाणी खोल आहे, तर आपण चाळण काढ मित्रांनो.
तर आता याच्यामध्ये काहीसं मासं गेलंच मित्रांनो, मासं गेलं तर बरं का. तर मित्रांनो मासं गेलं ह्या चाळणीमध्ये. आता ते किती मासं गेलं ना ते मी आपल्याला खोलून दाखवतो. चला आता काढायला अजून आपण. तर चला दोस्तांनो आता आपण हे सोडून घेऊ. आता किती मासं गेलं हे आपल्याला आता पैसे, हे आपली आयडिया कितपत सक्सेस झाली. म्हणजे थोडं मासं आढळत आपल्याला, पण नेमका किती येते ना हे आपण आता पाहणार येते. तर ही सोडायचं काम चालू आता. जरा मित्रांनो चांगल्या गाठी बांधून घेतो ना आपण, मग मासे म्हणजे गाठीमध्ये चांगल्याच बांधून घ्यायला लागत, कारण पुन्हा सुटू नये म्हणून ह्या त्याची म्हणजे चांगलीच काळजी घ्यायला लागते ना. चला आता गाठणी पूर्ण आपल्या सुटल्या नाही, आता आपण पलटी करणार आहे पुन्हा. आणि पाहतोय आपण मासं, हे पहा मित्रांनो, तर एवढं मासं याच्यामध्ये गेलं. हे पहा मुरे आहेत काही, म्हणजे हे चकचके पण आहेत उडाला बाहेर. तर ही आयडिया ना मित्रांनो, जर रात्री केलं ना मला वाटतंय तर जास्त मासं जातील याच्यामध्ये. एक उडाला तर जाऊ दे, तर तो उडाला मित्रांनो, जाऊ द्या त्याला जीवनदान आपण. आणि एक खेकडी मारून आपण टाकेल होती याच्यामध्ये. तर अशाच पद्धतीनं आपण आता म्हणजे ही आयडिया करणार आहेत मित्रांनो. पुन्हा आयडिया करून आपण निघून जाणार आहे ती. मग आता तिच्यावर किती भेटतात. आता मित्रांनो रसाचा म्हणजे माशांची रेसिपी तर आपल्याला मी दाखवली होती मागच्या टायमाला, त्याच्यामुळे रेसिपी दाखवायची काय आवश्यकता नाही भासत. चला एवढं मासं गेलं, आता हे मासं आपण काढून घेऊ. तर मित्रांनो आता आपण म्हणजे हे चाळण तर मांडली होती, तर याच्यात मासे थोडंच गेलं, त्याचा काही कालो नाही होणार नाही. आणि अजूनही आपल्याला खेकडा आहे ती, मग आपण हे धरू शकतो अजूनही, पण आपण ही फक्त ट्राय करून पहिले नाही का मासं जातात का नाही, मग धरण्याचा आपण प्रयत्न करणार आहेत कधीतरी. आता हे एवढंच जे मासे आहेत हे आज आपण जीवनदान देणार आहेत. हे काय आपण आज म्हणजे मी म्हणलो हे ओतून घेऊ साईडला, पण नाही वाचायचं आता, जाऊ द्या आपण पाण्यामध्ये सोडून देऊ, जीवनदान देऊ मित्रांनो ह्या माशाला आता आपण. तर चला पुन्हा एकदा आपण हे मासं जैसे ते सोडून देऊ आणि याच्यातलं ज्या खाते ते पण ते खातील नाही का, मासे थोडंसं आहेत ना मित्रांनो. तर चला मित्रांनो मासं गेलं निघून, आपण मस्त केली जीवनदान दिलं आहे.
आणि मग आपली चाळण मस्तपैकी अशी घेऊन घेऊ. दोस्तांनो, आपण आलतो आज मासा आणि खेकडी पकडाय. खेकडी त्या काय आपली चार पाच सापडल्या आणि माशांसाठी नवीन प्लॅन केला होता आपण. एक आयडिया वापरली होती, तर ती आयडियासुद्धा सक्सेस आहे मित्रांनो. तिच्यात मासा नक्कीच भेटणार. आपण फक्त एक वेळेस चाळण टाकली, अशी चार पाच वेळेस जर टाकली असते ना तर आपल्याला भरपूर मासं भेटलं असतं. मग ते थोडंच भेटलं, आपण दिलं सोडून. आणि चला आपल्याला आता शेळ्या सोडाय पुन्हा जाणार आहे आपण घरी नेऊन, आपली शेळ्या सोडा टाईम होणार आहे ना. तर ही आयडिया आपण पण वापरू शकतात मित्रांनो. तर कसा वाटला आजचा हा छोटासा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नाही असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.